नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चर्चा विधानसभेची. सध्या माढा तालुक्यामध्ये, माढा लोकसभेमध्ये विधानसभेचं वातावरण जे आहे ते जोरदार हळूहळू फुलताना दिसत आहे. याच्या संदर्भामध्ये आपण जनतेशी बातचीत करणार आहोत. माढा विधानसभेमधून धनराज शिंदे का रणजित भैया?
आता कसं झाले, दोन्ही बी शिंदेच आहेत. आता बघू, कोणाला तिकीट दिल्यावर ठरवू आम्ही कोणाला द्यायचं.
पण दोघांपैकी तुमचा पसंतीचा उमेदवार कोण असणार आहे?
आता एक म्हणलं तर धनराज आहे, पण बबनदादा बी असल्यामुळे विचार बी करायला लागला थोडा.
नाही, पण धनराज दादा आणि रणजित भैया या दोघांमध्ये तुमची पसंती कोणाला असेल?
दोन्ही बी शिंदेच आहेत, त्यामुळे नाही, आम्ही नाही, नाही, आम्ही दोघांचं नाव घेणार नाही का, दोन्ही बी शिंदेच आहेत ना. बघू आता ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा विचार करू आम्ही.
तुम्हाला काय वाटतंय, रणजित भैया शिंदे का धनराज दादा शिंदे?
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सांगू त्याला कोणाला मत द्यायचं.
पण तुमची पसंती कोणाला असणार आहे? उमेदवारी कोणालाही जाहीर होईल, पण तुमची पसंती दोघांपैकी कोणाला असणार आहे?
आमची पसंती दोघाला बी असेल.
विधानसभेची चर्चा जी आहे सध्या लोकांमध्ये जोर धरून आहे. तुम्हाला काय वाटतंय, धनराज दादा शिंदे यांना तुमची पसंती आहे का रणजित भाई शिंदे यांना तुमची पसंती आहे?
काय कोणतरी तालुक्यात भरपूर आहे ती.
मग कोण असेल तुमची पसंती सांगा ना. तालुक्यात भरपूर आहेत, सगळ्यांना उभं राहायचं, सगळ्यांना आमदार होऊ वाटते. तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
आमच्या मनातील उमेदवार पवार साहेब देतील ती.
जर पवार साहेबांनी धनराजदादा शिंदे यांना जर तिकीट दिलं तर तुमची पसंती असेल का नसेल?
हा, असेल की, पसंती राहील की.
मग तुम्ही सगळे धनराजदादा शिंदे यांच्या मागे उभा राहणार का रणजितभाई शिंदे यांच्या मागे उभा राहणार?
पवार साहेब सांगतील त्याच्या मागे उभा राहणार आम्ही.
शरद पवार यांनी माढा तालुक्याचं आतापर्यंत पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि तशा पद्धतीनं माढा तालुक्यामध्ये प्रगती देखील करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये शरद पवार साहेब यांचा जो उमेदवार या ठिकाणी उभा राहणार आहे, त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभा असणार आहे का भाजपच्या मागे उभा असणार आहे?
शरद पवार दिल त्याच्या माग आम्ही 100%
माढा तालुक्यामध्ये तुमची पसंती भाजपला असेल का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या पक्षाला असेल?
शरद पवार साहेब.
शरद पवार यांच्या पक्षाला का पसंती असेल तुमची?
पसंत असेल काय, आपल्या मर्जीचा प्रश्न आहे ती. शरद पवार साहेबाला पसंती आहेच की.
तर या ठिकाणी शरद पवार यांनी धनराजदादा शिंदे यांना जर तिकीट दिलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं, तर तुम्ही धनराजदादा शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहणार आहेत का नाही?
राहणार की. कोणी देव, शरद पवार कोणाला तिकीट दिल त्याला,
शरद पवार.
कोणाला बी देऊ, त्या दगडाला दिलं तरी आम्ही त्या दगडाला देणार.
माढा तालुक्याचा विकास रणजित भैया शिंदे करतील का धनराजदादा शिंदे करतील, काय वाटतंय तुम्हाला?
की विकासाचं आम्ही कोणाचं काय सांगणार नाही. शरद पवार जी माणूस उमेदवार देईल त्या माणसाला मतदान मिळेल.